देवळा तालुक्यातील विठेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची सूत्रे आता ग्रामसेवकतेच्या नवनवीन प्रेरणा घेणाऱ्या ईश्वर निकम यांच्या हाती आली आहेत. बिनविरोध निवडीनंतर परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व गुलालाची उधळण करत विजयोत्सव साजरा केला. मावळते उपसरपंच सुनंदा विठोबा सोनवणे यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले होते. त्या पार्श्वभूमीवर सरपंच नानाजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. ग्रामविकास अधिकारी योगेश सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या निवडणुकीत ईश्वर निकम यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. अर्ज वैध ठरल्यानंतर त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या निवडीमुळे ग्रामस्थांत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून गावातील युवा वर्गासह विविध क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित राहून अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. यावेळी सरपंच नानाजी पवार, माजी उपसरपंच सुनंदा सोनवणे, सदस्य भाऊसाहेब पवार, केवळ पवार, भारती पवार, इंदुबाई निकम, बापू जाधव, सायजाबाई गांगुर्डे, राहुल निकम, पल्लवी बोरसे, सीताबाई पवार तसेच बाबुराव निकम, भास्कर निकम, वसंत निकम, विठोबा सोनवणे, भास्कर निकम, दयाराम निकम, विलास निकम, शशिकांत निकम, राजेंद्र निकम, कुबेर जाधव, शंकर निकम, दादाजी सोनवणे, अविनाश पवार, काशीनाथ बोरसे, तानाजी निकम, शिवाजी निकम, महेंद्र आहेर यांच्यासह आजी माजी पदाधिकारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय आहे. सर्व गटातटांना एकत्र घेऊन पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासन देण्याचा मी प्रयत्न करेन, अशी भावना नवनिर्वाचित उपसरपंच ईश्वर निकम यांनी व्यक्त केली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.